संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्व समाज बांधव वृक्ष लावणार. डॉक्टर सुरेंद्रसिंग पाटील यांच्या संकल्पनेनुसार हॉल बुक करताना वधू वर यांना जाळी व वृक्ष देणार. श्री कैलासभाऊ महाजन. आज थोर संत सावता माळी महाराज पुण्यतिथी या निमित्ताने माळी समाजातर्फे दिवसभर भरपूर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. त्यात प्रामुख्याने संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या समकालीन असणारे संत सावता माळी हे मराठी संत कवी म्हणून ओळखले जातात. संत नामदेव महाराज अभंगात संत सावता महाराज यांच्याविषयी लिहितात, धन्य ते उरण रत्नांचीच खाण, जन्माला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी. यावरून आपणास संत सावता महाराजांचे कार्य किती महान होते हे लक्षात येते. संत सावता महाराजांनी स. 1295 दशसहस्रांशला समाधी घेतली. सर्व कार्यक्रम पूर्ण होत असताना पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक डॉक्टर सुरेंद्रसिंग पाटील हे संत सावता माळी महाराज यांना आदरांजली देण्याकरता माळी हॉल येथे येऊन सावता महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्व माळी समाजाचे पदाधिकारी व समाज बांधवांना घरातील सर्व सदस्यासहित वृक्षारोपण करण्याची विनंती केली. तसेच हॉलमध्ये जेही लग्नकार्य होतील त्यात वधू दोघांना लग्नाची आठवण म्हणून सासरी आणि माहेरी दोघे ठिकाणी वृक्ष लावण्याकरता वृक्ष व जाळी हॉलमार्फत देण्यात यावी अशी विनंती माळी समाजाचे अध्यक्ष श्री कैलास भाऊ महाजन, सचिव गजेंद्र महाजन, सुरेश महाजन, धनंजय महाजन, सुधाकर महाजन, शैलेश माळी, राजू माळी तसेच सोनवणे रामकृष्ण माळी या सर्वांच्या उपस्थितीत करण्यात आली. माळी समाजाचे अध्यक्ष श्री कैलासभाऊ महाजन यांनी सदर उपक्रमाचे कौतुक करत आपण सांगितल्याप्रमाणे हॉलमध्ये होणाऱ्या लग्नांना वधू वर यांना झाड लावण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येईल. तसेच आदरणीय प्रधानमंत्री यांच्या एक पेड माँ के लिए अभियान 2 सहभागी होऊन समाजातील सर्व पदाधिकारी व सदस्य आपल्या कुटुंबासमवेत संगोपनासहित वृक्षारोपण करून आपले शहर हिरवेगार होण्यास मदत करतील. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
झाड एक जाळी देऊन त्याचा चार्ज 1000 रुपये घेऊन दोघं नवरा बायकोंना, म्हणजे त्या मुलाला आणि मुलीला दिलास सासरचं आणि माहेरचं झाड निर्माण होऊ शकेल व तो एक आदर्श निर्माण करावा हॉलवाल्यांनी, त्याची सुरुवात कैलास भाऊंनी करावी अशी विनंती मी त्यांना करतो.
धन्यवाद पाटील साहेब. आपण जे मार्गदर्शन केलं, आपण जे सूचना दिली ते आमच्या श्री संत सावतामाळी शिक्षण प्रसारक मंडळाने आज जो संत शिरोमणी सावता महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि समाजरत्न पुरस्कार आणि इतरही बरेच पुरस्कार या ठिकाणी देण्यात आले आणि आपण धावती भेट आमच्या मंडळाला दिली आणि आपण जी सूचना केली की बा प्रत्येकाने समाजाच्या प्रत्येक माळी बांधवाने एक एक झाड सावता महाराजांच्या नावे किंवा आई वडिलांच्या नावे लावावं, ही सूचना मंडळातर्फे पाडण्यात येईल आणि यापुढे नववधू आणि नवरदेवाला सुद्धा वृक्ष लागवडीसाठी प्रोत्साहित करण्यात येईल आणि आपली मांडलेली कल्पना खूपच चांगली असून आपण जे पर्यावरणास वाचवण्यासाठी जे प्रयत्न करतात ते भूषणावह आणि आपलं.